घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात राजमाता जिजाऊंच्या भव्य स्मारकाचा भूमिपूजन सोहळा गुरुवार दिनांक चौदा रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या भूमिपूजन सोहळ्यास आमदार प्रशांत परिचारक, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले, प्रणिताताई भालके, माजी नगरसेवक किरण राज घाडगे, दीपक वाडदेकर, संतोष कवडे, विनोद लटके, प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
दोन हजार चार साली संभाजी ब्रिगेडने या ठिकाणी जिजाऊ जयंती दिवशी इथं सुनीलदादा पाटील साक्षीदार आहेत. म्हणजे पुतळा तर पहिल्यांदा आमच्या संभाजी ब्रिगेडच्या युवकांनी बसवला होता, परंतु पूर्णाकृती पुतळा असावा आणि तो लोकवर्गणीतनं किंवा विठ्ठल कारखाना, चंद्रभागा कारखाना यांच्या माध्यमातून वर्गणी देऊन केला जावा अशी एक मनोगत त्या टाइम त्या टायमाला व्यक्त केलं गेलं होतं. आणि त्याच वेळेस दोन हजार चार साली आम्ही नगरपालिकेला निवेदन देऊन दोन हजार चार साली या पुतळ्याचा ठराव झालेला आहे. परंतु काही उदासीनता असेल, काही आमच्यातले मतभेद असतील, बाकीच्या इतर गोष्टीमुळे निधीची कमतरता असेल, हे सगळ्यामुळे या पुतळ्याचं काम आजपर्यंत रखडलेलं होतं. पंढरपूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा यांचं मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण केलं गेलं, भव्य प्रमाणात त्याचं उद्घाटन झालं. नगरपालिकेत आम्ही त्यावेळेस सत्ताधारी होतो, परंतु असा कुठलाही दुजाभाव आम्ही दाखवला नाही. परंतु हे सगळं करत असताना जिजाऊंच्या पुतळ्याचं काम मात्र मागे राहत होतं. पुतळा तयार होऊन जवळजवळ सहा सात वर्ष झाली, पण निधी अभावी तसंच थांबलं होतं. तर तो निधी आज इथे या ठिकाणी पुतळ्याला आलेला आहे, पुतळाही तयार आहे. बोलायसारखं भरपूर आहे, मला नागेश काका थांब म्हणते.
बोला बोला, कोण मोकळा ना?
कार्यक्रम आहे जास्त, कार्यक्रम आहे असं नसतं, तुम्ही तुम्ही शांत बसा जरा. ठीक आहे, मागचं काढायचं म्हणजे काय कोणाला उणे दुने दे करायचं नाही, नावं कोणाला ठेवायची नाही, पण या पुतळ्याची पार्श्वभूमी सांगितली गेली पाहिजे. तर महत्वाची विनंती एक मला या ठिकाणी करायची आहे. सीओ साहेब असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात. पंढरपूरमध्ये जिजाऊ स्मारक किंवा जिजामाता उद्यान हे पंढरपूरचं फुफ्फुस म्हणून आपण बघितलं पाहिजे. या ठिकाणी एक पाण्याची टाकी आहे, ती आता तिचे लाईफ संपलेलं आहे, परंतु कोणालाही न विश्वासात घेता या ठिकाणी या जिजाऊ उद्यानामध्येच दोन पाणी टाकीचं तुम्ही काम चालू केलंय.
ठीक आहे, आता ते काम पूर्णत्वाकडे चाललंय, परंतु इथं दुसऱ्या कुठल्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शन झालं नाही पाहिजे. जिजाऊ जिजाऊ जिजाऊंच्या नावाने जी बाग आहे ती चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून ती बागच राहिली पाहिजे. दुसरी अशी विनंती आहे की पलीकडे टाक्यांसाठी तुम्ही जागा घेतली आहे, आता त्या टाक्यांना वाट सुद्धा पलीकडनंच काढा. तिकडे एक मध्ये वाट होती पूर्वी, तर ती वाट तिकडनं काढली जावी, कंपाऊंड करून तिकडच्या तिकडे ते सगळं कामकाज बघितलं जावं आणि त्या टाक्या पूर्ण झाल्यानंतर ही टाकी पाडून ही जागा जिजाऊ उद्यानामध्ये समाविष्ट करावी, जेणेकरून तिकडे जे कमी झालंय ते थोड्याफार प्रमाणात तिकडे वाढवून मिळेल, अशी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आज या ठिकाणी जिजाऊंच्या पुतळ्याचं भूमिपूजन होत असताना बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु आपण सर्वजण मिळून सर्व जाती धर्माचे, सर्व संघटना, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे आभार. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज.